पूर्ण विश्वाला शांतीचा आणि सदाचाराचा मध्यमार्ग दाखवणारे महाकरुणी तथागत गौतम बौद्ध, समतेची शिकवण देणारे संत कबीर, अज्ञानाच्या अंधारात खितपीत पडलेल्या आणि अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्ण व्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या ज्या दीनदलितांचे उद्धार केले ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्यामुळे मुलींना शिक्षण मिळालं आणि माझ्यासारख्या सामान्य मुलीला इथे बोलण्याची संधी मिळाली त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, ज्यांच्या भक्तीला तोड नाही, जो अभंग आहे सागर समान, जो होता शिवरायांची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, ते छत्रपती संभाजी महाराज. या थोर पुरुषाचं नाव घेतलं की आपल्या नसा नसातून रक्त सळसळ वाहतं, ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि बहुजनाचे उद्धारक, प्रज्ञावंत, प्रज्ञा सूर्य, स्वतंत्र भारताचे घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, विश्वभूषण, परमपूज्य, the greatest one and only doctor Babasaheb Ambedkar. अशा थोर पुरुषांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. शिक्षणाची अखंड पेटली मशाल हाती, शिक्षणाची अखंड पेटली मशाल हाती, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मुखी नारा राज्य घटनेचा खरा, मुखी नारा राज्य घटनेचा खरा, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज मी तुम्हाला बाबासाहेबांच्या जीवनातील एक असा महत्त्वपूर्ण प्रसंग सांगणार आहे जो ऐकल्यावर आपल्या सगळ्यांच्या अंगाला काटा आल्याशिवाय राहणार नाही. त्याआधी बाबासाहेबांसाठी दोन ओळी अशा सांगाव्याशा वाटत्या की सारा जहां आया जिनके शरण में, नमन उस बाबा के चरण में, सारा जहां आया जिनके शरण में, नमन उस बाबा के चरण में, बने उस बाबा की चरणों की धूल, बने उस बाबा की चरणों की धूल, आओ मिलकर चढ़ाए उन्हें श्रद्धा के फूल, आओ मिलकर चढ़ाए उन्हें श्रद्धा के फूल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दहावीची परीक्षा होती तालुक्याच्या ठिकाणी आणि बाबासाहेबांची परिस्थिती खूप गरिबीची होती, खूप हालाकीची होती. तेव्हा रामजी बाबांनी विचार केला, सर्व कुटुंबाला तालुक्याच्या ठिकाणी नेणे आपल्याला काही परवडणार नाही, कारण इतके पैसे नव्हते ना त्यांच्याकडे. म्हणून रामजी बाबांनी भीमरावाला सोबत घेतलं आणि तालुक्याच्या ठिकाणी ते तिथे राहू लागले.
पहिल्या दिवशी भीमराव सकाळी अकरा वाजता पेपरला गेले की दुपारी तीन वाजता घरी आले. रामजी बाबांनी भीमरावाला जेवायला वाढलं. भीमराव जेवायला बसले आणि रामजी बाबाला म्हणाले, बाबा आज तुम्ही माझ्यासाठी इतक्या प्रेमाने जेवायला बनवलं, बाबा आज माझ्यासोबत जेवायला बसता का हो? त्या रामजी बाबा म्हणाले, नाही नाही भीमराव, माझं पोट भरलंय, मी नंतर जेवण करेल, मला काही कामासाठी बाहेर जायचंय. असं म्हणून रामजी बाबा तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी भीमराव सकाळी अकरा वाजता पेपरला गेले की दुपारी तीन वाजता घरी आले. रामजी बाबांनी भीमरावाला जेवायला वाढलं. भीमराव जेवायला बसले आणि रामजी बाबाला म्हणाले, बाबा काल तुम्ही माझ्यासोबत जेवायला नव्हते बसले, आज माझ्यासोबत जेवायला बसता का हो बाबा? तेव्हा रामजी बाबा म्हणाले, नाही ना भीमराव, मला काही कामासाठी बाहेर जायचंय. तिसऱ्या दिवशी ऐका, तिसऱ्या दिवशी भीमराव सकाळी अकरा वाजता पेपरला गेले की दुपारी तीन वाजता घरी आले. रामजी बाबांनी भीमरावाला जेवायला वाढलं. भीमराव जेवायला बसले आणि रामजी बाबाला म्हणाले, बाबा आज तर तुम्हाला माझ्या सोबतच जेवायला बसावं लागेल. तेव्हा रामजी बाबा म्हणाले, नाही ना भीमराव. भीम रामजी बाबांनी पुन्हा एकदा कारण सांगितलं. भीमरावांना समजत नव्हतं नेमकी रामजी बाबा जेवणाच्या नावामुळे इतकी कारण का देत आहे, नेमकी अडचण काय आहे. काही वेळाने रामजी बाबा घराच्या बाहेर पडले. तेव्हा भीमरावांच्या चटकन लक्षात आलं की जेवणासाठी लागते भाकर, म्हणून भीमरावांनी भाकरीच्या टोपलीत भाकरी आहे का नाही या बघायला गेले. त्यात तर भाकरीचा एक शिल्लक कण सुद्धा नव्हता उरला. काही वेळाने रामजी बाबा घरी परत आले. भीमराव रामजी बाबाकडे पळत पळत गेले आणि म्हणाले, बाबा तुम्ही पोट भरून जेवण तर करता ना? तेव्हा रामजी बाबांना रामजी बाबा म्हणाले, हो हो भीमराव, मी पोट भरून जेवण करतो. तेव्हा भीमराव म्हणाले, नाही बाबा, तुम्ही खोटं बोलताय. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर गेला होतात तेव्हा मी भाकरीच्या टोपलीत भाकरी आहे का नाही या बघायला गेले, त्यात तर भाकरीचा एक शिल्लक कण सुद्धा नव्हता उरला. बाबा तुम्हाला भूक नाही लागत का? बाबा तुम्हाला त्रास नाही होत का? बाबा तुम्ही जेवण का बरं करत नाही? असे अनेक प्रश्न त्यावेळी बाब बाबासाहेब रामजी बाबांना विचारत होते. रामजी बाबांनी असं उत्तर दिलं की भीमरावांच्या डोळ्यातून अश्रूंची धारा वाहू लागली. रामजी बाबा म्हणाले, भीमराव जेव्हा तुम्ही खूप मोठे बॅरिस्टर होशाल, भीमराव जेव्हा तुम्ही खूप मोठे शिकून या देशासाठी काहीतरी मोठं काम करशाल तेव्हा माझी खरी भूक भागन भीमराव. या भाकरीच्या तुकड्याने माझी भूक नाही भागणार भीमराव. या गोष्टीवरून आपल्याला हे समजतं की एक वडील त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी स्वतः उपाशी राहायला सुद्धा तयार आहे. आणि आपण काय करतो?
जसं आपण मोठं झालो, आपल्या हातात पैसे आले की आपण आपल्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढून घेतो, त्यांना अन्नासाठी तरसवतो, त्यांना वृद्धाश्रमात ठेवतो. या गोष्टीवरून आपल्याला हे समजतं की एक वडिलांचा जीव त्यांच्या मुलांमध्ये किती असतो. जसा रामजी बाबांचा जीव त्यांच्या लेक भीमरावमध्ये होता. या बाप लेकांच्या जोडीसाठी दोन ओळी सांगावशे वाटत्या. हवा वेगानं नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगानं नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव, असा रामजी बाबाचा लेक भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने जुबान खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने जुबान खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
विजय असो. विजय असो. विजय असो.
धन्यवाद.